राम राम मंडळी, कसं येणं केलं तुम्ही?
अहो आज आहे ना 12वीचा रिझल्ट आहे, म्हटलं पाटलांचा मुलगा पप्या याचं अभिनंदन करूया.
काय आज रिझल्ट आहे? हो आज रिझल्ट आहे म्हणून आम्ही पप्पूचे अभिनंदन करायला आलो. पप्प्या मला बोललाच नाही.
काय पप्प्या तुम्हाला बोलला नाही म्हणजे तो नापास होणार आहे.
चंदू नाना असं बोलू नका हो, आठवण पडली असेल त्याला.
अशी कशी आठवण पडेल? पेपरामध्ये आलेलं आहे की 5 तारखेला रिझल्ट आहे आणि त्याने अजून आपल्या पप्पांना सांगितलं नाही, म्हणजे तो नापास होणार आहे.
थांबा मी जरा घरात विचारतो, घरात त्याच्या आईला सांगितलं असेल त्याने. अहो ऐकलं का, जरा या बाहेर.
हा माणूस नुसता बोंबलतच असतो. मी तर कंटाळून गेली या माणसाला. ऐकलं काय ऐकलं काय करत असते.
अगं हे पाहुणे आलेत बाहेर, शांत बस जरा.
अरे एवढे पाहुणे आले, नमस्कार.
का ग तुला पप्पा बोलला का आज त्याचा रिझल्ट आहे?
मला तर काही बोलला नाही, सदा मोबाईल मध्ये बोट घालत असतो, त्यालाच माहिती.
याचा अर्थ काय होतो, पप्प्याला फुल गॅरंटी आहे की तो नापास होणार आहे.
असं नसतं चंदू नाना, होईल तो हुशार पोरगा आहे.
बोलो त्याला, बोलो त्याला, काय करतोय तो?
तो अजून अंथरुणातच असेल, बोलवते मी त्याला.
मंडळी तुम्ही काय घ्या, चहा वगैरे घ्या काहीतरी. ए चहा ठेव का? नका नका पाटील, आम्ही तर सहज आलो होतो, चहा वगैरे काही नको, निघतो आम्ही.
नका नका जाऊ नका, मस्त चहा ठेवते, चहा घ्या.
अहो वहिनी साहेब, मी चहा पित नाही, म्हणजे उपाशी पोटी मी चहा पित नाही.
थोडा थोडा घ्या हो.
एवढा आग्रह करतात तर मी घेणार, पण मी उपाशी पोटी घेत नाही. मग घरामध्ये चिवडा लाडू काही असेल किंवा गरम गरम पोहे बनवा ना वहिनी, मस्त पोहे बनवा, मग पोहे आणि चहा मी घेतो.
नका नका काही चहा पोहे काही गरज नाहीये.
अरे नंद्या, तुला काही अक्कल आहे का? लोकांनी आग्रह केला तर आग्रह मोडायचा नसतो. आग्रह जर मोडला तर तो त्यांचा अपमान होतो. चला तुम्ही खेड्याचे येणे काही सुधारणार नाही. वहिनी थोडं थोडं तुमचा आग्रह आहे म्हणून आम्ही तर काही घेत नाही, पण तुम्ही एवढा आग्रहच करतायत तर मस्त पोहे बनवा गरम गरम आणि चहा द्या.
हो हो नक्की नक्की आलेच मी.
अगं आधी त्या पप्प्याला उठव.
हो हो उठवते. पप्या, ए पप्या ये लवकर बघ, पाहुणे आहेत आपल्याकडे.
एवढी काय गर्दी आहे आपल्या घरामध्ये? कोण पुचकलं की काय आपल्या घरामध्ये? का माझ्या लग्नासाठी स्थळ वगैरे आणलं पाहुण्यांनी? अरे तू जायचं खातोय, तुझे कुठे लग्न करू? अरे पप्पा तुम्हाला मला बोलण्याशिवाय दुसरं काही काम नाहीत काय? कायम दाती घालतात माझ्या मागे, हे करतो ते करतो. मला आधी सांग, आज 12वीचा रिझल्ट लागणार आहे दुपारी आणि तू मला अजून सांगितलं नाही.
पप्प्या मला ओळखतो का तू? मी चंदू नाना, या शाळेत होतो, आता मुंबईला राहतो. मी इंग्लिश पण बोलतो, माझ्या 50,000 पगार आहे. मग मला तू सांग, तू रिझल्ट लागणार आहे का सांगितलं नाही?
सांगितलं तर नाही सांगितलं नाही, त्याच्यामध्ये काय एवढं दाखवून राहिले?
अरे तसं नाही, तू सांगितलं नाही म्हणजे तुला पेपर कठीण गेलेला आहे आणि तू नापास होणार आहे.
ए वांदर मुसड्या, नाट नको लावू मला. काय बोलतोयस हे पाहुण्यांना तू? बघा ना पप्पा, येता येता नाट लावून राहिले, मग नापासून गेलो तुम्ही बोलू देणार नाही कोणाला, याची नाट लागली म्हणून.
पप्प्या स्टॅम्प पेपरवर लिहून घे, तू पास होत नाही.
अरे चंदू नाना गप्प बस ना तू, होईल तो पास.
तसं नाही, मला खोटं चालत नाही. पप्प्या तुला शेवटच्यांदा विचारतो, तू पास होणार आहे काय ते सांग, नाहीतर मी काहीतरी करून तुला पास करून आणेल.
चंदू नाना तुमची ओळख आहे का बोर्डामध्ये? करा ना तेवढं काम आपलं.
याचा अर्थ तुला पक्की गॅरंटी आहे की तू नापास होणार आहे. मी तुम्हाला सांगत होतो पप्प्या काही पास होत नाही.
अहो तसं नाही हो, पेपर ते मी भरून लिहिलेत, पण त्या मास्तरवरती आहे ना, त्याने चोख द्यायचं की बरोबर द्यायचं. मी तर सगळे पेपर भरभरून पूर्ण लावल्यात, पण त्या मास्तरला अक्कल पाहिजे ना, त्याने माझ्या बरोबर द्यायला पाहिजे तर मी पास होईल, आणि त्याने जर चूक चूक देत गेला तर मी नापास होईल. अरे पप्प्या, मग तू उत्तर बरोबर लिहिले तर त्याला चूक कोण देईल? पप्पा तुम्हाला काही समजत नाही, गुच्छ बसा. तुम्ही किती शिकले तो? तुम्ही दहावी शिकलेत फक्त आणि मला शिकवून राहिले. बारावीमध्ये मुद्दाम माझ्या बदला घेतात, सगळे लोक माझ्यावर जळतात, कारण की मी एवढा हुशार आहे तर त्यांना बघवत नाही आणि ते सगळे मला नापास करायला बसलेत. म्हणजे तुला पण वाटतंय तू नापास होणार आहे असं? मी माझ्या बघून घेईल, तुम्ही आमच्या घरात शिलगो आग लावू नका. तुम्ही आमच्या घरात आग लावायला आलेत का?
अरे पण तुला अक्कल पाहिजे ना, तुला ट्युशन लावली, सगळं काही दिलं, तरी तुला पेपर कसे कठीण जातात?
मम्मी तुला काही समजत नाहीये. मी असं बोललो का कठीण गेलेत? मी पेपर लिहिलेत पण मास्तरला माझं दुःख लागतं त्याचं काय?
म्हणजे साहेब पोहे नाही आणला तुम्ही अजून?
कोणाचं काही कोणाचं काही याचं वेगळंच चालू आहे. याला पोहे खायला आलाय या फुकट्या. हे पाहुण्यांना असं बोलायचं नाही रे पप्प्या, अक्कल आहे का तुला?
पप्प्या माझ्या 50,000 पगार आहे, मी बॉम्बे मध्ये राहतो आणि मी इंग्लिश पण बोलतो. तुझ्याशी इंग्लिश बोलू का?
नका बोलू.
हे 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 म्हणजे तुला इंग्लिश पण येत नाही. मी तर फाड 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 इंग्लिश बोलतो.
तुम्ही माझ्या घरात आग लावायला आलेले आहेत, तुम्ही निघाला लवकर इथून, माझे बी बघून घेऊ.
100% लिहून देतो, पप्प्या फेल होणार आहे.
मी माझे बघून घेऊ सांगितलं, तुम्हाला कळत नाही का?
अरे पप्प्या, मी ज्यावेळेस बारावीला होतो बोर्डामध्ये माझ्या पहिला नंबर आला होता.
मार्कशीट दाखवा तुमचं. आपल्या शाळेत तर त्या आपल्या गावात तर शाळा पण नव्हती.
अरे मी मुंबईमध्ये शिकलो, मुंबईमध्ये मी पहिला आलो होतो. मार्कशीट माझ्या कंपनीमध्ये मस्त त्यांनी ठेवून घेतले की एवढा हुशार माणूस आपल्याकडे, म्हणून माझ्या 50,000 पगार आहे. बघा मी आता याची बाजू घेतो. पाटील साहेब तुम्ही चिंता करू नका, हा पास हो का नापास हो, मी याला मुंबईला घेऊन जाईल आणि त्याला भारी मधली नोकरी लावून देईल. फक्त तिकडे बघा पोहे आणि चहा आली नाही अजून.
मला फक्त का खायला आलेला इथे काय माहित.
आणि पप्प्या तू चिंता करू नको, नापास झाला तरी संध्याकाळी भेट, मी तुला एकदम भारी गायडन्स करेल.
आधी आमच्या घरात आग लावली ना, आता मोठाकी करतायत.
पप्पा, मी जातोय फिरायला. काय करायचं या पोराचं समजत नाही.
अहो पाटील, चिंता करू नका, मी आहे ना. पोहे झालं का बघा ना जरा.
कोणाचं काही तर याला खायची पडलेली आहे.